हे जे काही आत्ता गवळीच्या याचिकेवर सुनावणी झाली, सुप्रीम कोर्टाने जे खंडपीठ आहे, डबल बेंच आहे, त्यांनी त्या संदर्भात तीव्र नाराजी आणि सुनावलंसुद्धा राज्य सरकारला. जो आदेश दिला गेला त्याचा विपर्यास्त करून निवडणुका या घेतल्या जात आहे. कारण असं आहे की ओबीसीचं आरक्षण हे ट्रिपल टेस्टवर आधारित होतं आणि त्यामुळेच बांठिया आयोग आम्हाला आयोजित करावं लागलं. दोन हजार एकवीसमध्ये त्याचा रिपोर्ट आला आणि बांठिया आयोगाने जे काही आकडेवारी दिली त्याच्याशी आम्ही सहमत नव्हतोच. मुळात महाराष्ट्रामध्ये विदर्भामध्ये पाच एकोणसाठ ते एकसष्ट टक्क्यापर्यंत आकडेवारी विदर्भात ओबीसीची दाखवली, पण इतर भागामध्ये मात्र प्रचंड कमी ओबीसीची आकडेवारी दाखवली. एकूणच राज्यामध्ये एकोणचाळीस टक्के ओबीसी त्यांनी गृहीत धरून तो रिपोर्ट दिला. शेवट त्यावेळेस निवडणुका घेण्यासाठी आम्ही गेलो होतो, पण कोर्टातून त्याला स्थगिती मिळाली आणि बांठिया आयोग असेल किंवा यापूर्वीच्या घटनापीठाचे जे आदेश आहेत त्या आदेशानुसार या निवडणुका होणे अपेक्षित होत्या. डबल बेंचनी तोच आधार घेऊन निवडणुका घेण्याचे आदेश राज्य सरकारला दिलेले होते. दुर्दैवानं राज्य सरकारने त्या आदेशाचा विपर्यास केला आणि आपली पाठ थोपटून घेत असताना आम्ही सत्तावीस टक्के ओबीसीला आरक्षण देत आहोत अशी खोटी आवई उठवली आणि लोकांची फसवणूक फसवणूक केली, दिशाभूल केली. खरं तर त्यामध्ये त्याच कोर्टानेच सांगितलं की हे तुम्ही चुकीचं काही केलं आहे, आरक्षण पन्नास टक्क्याच्या वर तर जाता येत नाही, परंतु त्यामध्ये तुम्हाला ट्रिपल टेस्टचा आणि घटनापीठांनी जे आदेश आता यापूर्वीचे दोन निर्णय आहेत त्या निर्णयाला घेऊनच या निवडणुका होणे अपेक्षित होते. जेव्हा आमची सरकार होती त्यावेळेस निकाल येत नव्हता. याचं कारण असं होतं की आरक्षण कमी होत होतं. उदाहरणार्थ सांगायचं झालं तर गडचिरोलीसारख्या, धुळेसारख्या जिल्ह्यामध्ये, धुळेची पण एक याचिका होती, त्याला जोडूनच गवळीने पण याचिका केली. त्या याचिकेमध्ये आपल्या त्यानुसार अत्यंत गडचिरोली जिल्ह्यामध्ये तर मला वाटतं की दोन की तीनच जागा ओबीसीसाठी राखीव होत्या, जिथे चाळीस टक्के ओबीसी जवळपास आहेत. धुळे जिल्ह्यामध्ये नील होता, नंदुरबारमध्ये फार कमी जागा होत्या. अशा प्रकारे ओबीसींच्या जागा कमी झालेल्या होत्या, त्यामुळे तो निर्णय त्यावेळेस लागलेला नाही. पण ह्या मात्र यावेळेस महायुतीचं सरकारने आणि यांच्या यांनी त्या कोर्टामध्ये निकाल कोर्टाने दिला, यांनी निवडणुकीसाठी मागणी केली, पण ते देत असताना निवडणूक आयोगाने जो आदेश काढला त्या आदेशामध्ये असं म्हटलं आहे की एका पॅरामध्ये कोर्टाच्या निर्णयाच्या अधीन राहून निवडणुका घ्यायच्या. मला सांगा, दोन हजार एकवीसमध्ये दोन तीनशे सत्याऐंशी जागा खाली व्हाव्या लागल्या, दोनशे सत्याऐंशी रिझाईन करा, त्यांना त्यांचं पद गेलं, निवडणूक आणले, काय दोष होता त्यांचा, काय चूक केली होती त्यांनी? निवडणुकीचा खर्च घेत झाला, सरकारचा खर्च झाला आणि त्या निवडणुका रद्दबादल झाल्या. उद्या तीच पाळी जर कोर्टाचा निर्णय आला, मग निवडणुकाचा तो अंतिम निर्णय होता का? जो सुप्रीम कोर्टाने दिलेला डबल बेंचचा निर्णय अंतिम नव्हता. तर मग तुम्ही जर ते अंतिम नव्हता तर एवढी तुम्ही घाई केली आणि आम्ही पाठ थोपटून घेतली, ओबीसीचे आम्ही राखी आहोत, सत्तावीस टक्के आरक्षण दिलं, कसं बोंबलाचं दिलं? लोकांना मूर्ख बनवताय तुम्ही, लोकांना मूर्ख समजताय ओबीसीच्या लोकांना.
हाच त्याचा अर्थ होतो. उद्या जर कोर्टाने वेगळा निर्णय दिला आणि निवडणूक आयोगाने, राज्य निवडणूक आयोगाने जो आदेश काढला, निवडणुकीचा प्रोग्राम घातला, त्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाच्या अधीन राहून, अरे हे कमाल आहे, असं कधी होतं काय? ज्यावेळेस घटनापीठाचा तीन बेंचचा पाच बेंचचा निर्णय नाही आणि यांनी हे सांगितलं की तुम्ही इम्पेरिकल डाटा लक्षात घेऊन, म्हणजेच बांटिया आयोगाचा अहवाल लक्षात घेऊन निवडणुका घ्या, तर सत्तावीस टक्के कशी येते? घाई केली, ओबीसीची फसवणूक केली सरकारने. उद्या जर हा निर्णय झाला तर या सगळ्या निर्णय प्रक्रियेवर स्थगिती आली तर ह्या लोकांनी जे काही धावपळ करून उमेदवारी अर्ज दाखल केले हा सुद्धा मोठा विषय होईल. हा गंभीर विषय राज्यापुढे निर्माण झाला आहे. उद्या त्याच्या संदर्भात राज्य सरकारला म्हणणं मांडण्याची आवश्यकता आहे. कदाचित उद्या महानगरपालिका आणि जिल्हा परिषदच्या निवडणुका सुद्धा यामध्ये बाधित होतील, पण झालेले नॉमिनेशन आहे हे सुद्धा कसं थांबवलं जाईल हे उद्याच्या निर्णयावर नक्की त्यावर आपल्याला बोलता येईल. पण एक सांगितलं पाहिजे की राज्य सरकारची कान उघाडणी केली, कान पिळले अधिकाऱ्यांचे, निवडणूक आयोगाचे कान पिळले. हे दबावात काम करतं काय निवडणूक आयोग राज्य सरकार? सरकारच्या हे गुलाम आहेत का सरकारचे? सरकार म्हणते म्हणून तशा पद्धतीनं आदेश काढायचे आणि निवडणुका घ्यायच्या. ह्या कोणाचे नोकर आहेत का? मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांचे, महाराष्ट्राच्या सरकारचे अशा पद्धतीनं आदेश काढतात. दबावामध्ये आदेश काढलाय, तो निवडणुकीचा प्रोग्राम डिक्लेअर केलाय. आणि उद्या जर या बाराशे जागा ओबीसीच्या खाली होती, हे जो काय धिंगाणा चाललाय या निवडणुकीला घेऊन, हे राज्य सरकारचं अपयश आहे आणि ओबीसीवरचा मोठा आघात आहे असं मी मानतो.